पहा, या श्रद्धा नावाच्या मुलीनं हे जे उपकरण बनवलेलं आहे, तिच्या म्हणजे याची खूप दाद द्यावी लागेल. तिचं जे निरीक्षण आहे, ज्येष्ठ नागरिक social awareness वगैरे त्या मुलीच्या याच्यामध्ये दिसून येतं आपल्याला. तर Paralysis person helping machine अशा त्या मुलीच्या उपकरणाचं नाव आहे. तर त्या मुलीकडून थोडी विस्तृत आपण माहिती घेऊया. अं, सांग बाई, उपकरणाचं नाव आणि त्याचा उद्देश, फायदे वगैरे.
प्रोजेक्टचे नाव आहे Paralysis person helping machine. जे पॅरालिसिस पर्सन असतात त्यांचे पण काही गरजा असतात, जसे की त्यांना वॉशरूमला जायचं आहे, कुठे मतलब इमर्जन्सी वगैरे असेल, ते आपल्या तोंडाने काय सांगू तर शकत नाही आणि स्वतः तर करूच शकत नाही, कारण ते पॅरालिसिस असतात. आणखी जसे त्यांच्याजवळ कसं चोवीस तास तर कोणी राहूच शकत नाही, आपला पूर्ण टाईम तर कोणी देणार पण नाही. आणि त्याचकरिता मी प्रोजेक्ट बनवले आहे. या प्रोजेक्टचे दोन पार्ट आहेत, जसे की हे आहे ट्रान्समीटर पार्ट आणि हे आहे रिसिव्हर पार्ट. जे ट्रान्समीटर पार्ट आहे, हे ट्रान्समीटर पार्ट आहे ते त्यांच्या जे पॅरालाइज पर्सन आहेत त्यांच्या हातातच राहणार. जे मतलब थोडीफार हालचाल करू शकतात ना सर, ते वाले पॅरालाइज पर्सन, त्यांनी त्यांना आपण हे जे काही कमांड्स आहेत, हे कमांड्स आपण इथे फिक्स करू शकतो. आपल्याला जे हवेत ते आपल्याला जे हवेत ते आपण कमांड्स, चार कमांड्स आपण फिक्स करू. इथे चार कमांड्स आहेत जे आपण इथे फिक्स करू शकतो. आणि कसं हाताची डायरेक्शन आहे अपवर्ड, डाऊनवर्ड, लेफ्ट आणि राईट. तर आपण त्यांना सांगू की तुम्ही या साईडला मूव्ह कराल तर आम्हाला सव या साईडला मूव्ह कराल तर इथे फिक्स केलं आहे की त्या- तुम्हाला तहान लागली आहे. मग इथे या साईडला त्यांनी थोडंसं मूव्ह केलं की इथून इथे ट्रान्सफर होणार. आणि हे जे आहे हे आहे डिस्प्ले स्क्रीन, जी कुठे हॉल, किचन कुठे पण लावता येतो. आणि इथे लिहून येणार I need water आणि स्पीकरमध्ये सुद्धा ऐकू येणार I need water म्हणून. घरच्या व्यक्ती कुठे पण असो त्यांना ऐकू पण जाणार आणि डिस्प्ले स्क्रीनवर दिसणार. म्हणजे कसं कोणी हेडफोन वगैरे लावून गाणं ऐकत असेल तर त्यांना हे दिसणार सुद्धा. आणि कसं डेव्हलप, जेव्हा आम्ही हे डेव्हलप प्रोग्रेसमध्ये आणू तेव्हा जे I need person I need water म्हणून इथे जे मॅसेज येईल ना, ते कसं मोबाईलमध्ये सुद्धा येणार
म्हणजे एक एक प्रकार याच्यामध्ये एखाद्या याच्यामध्ये हे नाही करू शकत का आपण, जसं एखाद्या आराम खुर्चीवर वगैरे असं एखाद्या खुर्चीवर वगैरे फिट नाही करू शकत का आपण याला?
नोटिफिकेशन. नाही, कसं ते एकाच जागी असतात ना.
ठीक.
आणि कसं त्यांना काही गरजा क- पूर्ण करायचे असले तर चोवीस तास कुणी राहत नाही घर घरचे आपल्या जवळ.
बरं, स्टार्टर वगैरे तुम्ही घेतलं कुठून, मार्केटमधून?
हा, आमच्या सरांनी कसं आम्हाला थोडं अवेलेबल करून दिलं.
सरांनी म्हणजे तुम्हाला याच्या मागे प्रेरणा कोणाची होती?
हा, गायडन्स.
सरांची वगैरे. सरांनी,
हा, त्यांना थोडंसं गायडन्स त्यांचं होतं आम्हाला.
सरांचं नाव काय?
अ, भूषण सर.
तर त्या सरांचं. आणि बरं, तुझे आई वडील काय करते?
आ, माझे वडील, माझे पप्पा एस टीमध्ये ड्रायव्हर आहेत.
ठीक आहे. तर तुझ्या घरी आईवडिलांचं आणि सर्वांचंच एकदम मी अभिनंदन करतो की हा जो तुमचा social awareness, कारण कसं आहे माहिती आहे का, आज समाजामध्ये असे बरेच घटक असतात, अनेक समस्याग्रस्त असतात, तर त्यांच्या समस्या जर सुटल्या तर त्यांना पण बरं ना आपल्याला पण बरं.
हां. हां. हां.
आपल्या घरी पण. तुझ्या घरी कोणी असे आई वडील, आजोबा वगैरे आहेत का?
हो, माझे आजोबा पॅरालाइज आहेत.
म्हणजे पहा, म्हणजे तुझ्या घरच्यावरून हे तुला सुटलं.
हां. हां.
परत एकदा तुझं अभिनंदन करतो.